नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. फौजदारी गुन्हे दाखल करून निलंबन होणार, ग्रामविकास विभागाचे आदेश. दिव्यांग किंवा गंभीर आजार असल्याची खोटी माहिती देत बदली टाळणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकाविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करण्याचे निर्देश ग्रामविकास विभागाने काढले आहे. जिल्हांतर्गत बदली टाळण्यासाठी शिक्षकाकडून खोटी प्रमाणपत्रे सादर केली जात असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे बदली टाळण्यासाठी बनावट कागदपत्रांचा आधार घेतल्याचा संशय असलेल्यांची फेरतपासणी करण्याचे आदेशही ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्य अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहेत. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीच्या धोरणानुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग एक मधील शिक्षकांना बदलीतून सूट दिली जाते. विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या तसेच घटस्फोटित महिला शिक्षक, त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादीचे इत्यादींचा विशेष संदर्भात विशेष संवर्गात समावेश केला जातो. मात्र विविध आजारांची व दिव्यांगांची खोटी प्रमाणपत्र सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याची तक्रारी आहेत. तसेच न्यायालयाने न्यायालयानेही विशेष संवर्गाद्वारे बदलीपासून संरक्षण का दिले याचा खुलासा करण्याचे आदेश काही खटल्यात केले आहेत. या पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आलेले आहेत. परिपत्रकात काय म्हटलं आहे? विशेष संवर्ग एक मधील शिक्षकांच्या दिव्यांगत्वाबाबत किंवा आजाराबाबत काही साशंकता आढळल्यास संबंधित शिक्षकांची जिल्हा शल्य शिक्षक शल्यचिकित्सकाकडून तपासणी करावी. दिव्यांग प्रमाणपत्र देताना मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन झालेलं असणं गरजेचं आहे. घटस्फोटित किंवा परित्यक्त्या महिला शिक्षक शिक्षकाबाबत काही अनियमितता आढळल्यास घटस्फोटित प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, स्वयंघोषणापत्र, रहिवासी दाखले अशा कार्ड, शिधापत्रिका इत्यादीवरून पडताळणी करावी. आवश्यकतेनुसार निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करावी. स्वयंघोषणा प्रमाणपत्रामध्ये काही अनियमितता केल्याचं आढळून आल्यास अशा शिक्षकावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. तसेच संबंधित शिक्षकांचे निलंबन करून शिस्तभंगाची कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे खूपच महत्त्वाची बातमी आहे की संवर्ग एक दोन बाबत जर आपण सुद्धा काही काही खोटं प्रमाणपत्र सादर केले असल्यास आपल्यासाठी हा गंभीर इशारा आहे, किंवा ज्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर केले असेल त्यांच्यासाठी हा गंभीर इशारा आहे की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा किंवा निलंबन किंवा शिस्तभंग अशा प्रकारे कारवाई होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.